अ, तर आम्ही बघा लॉकडाऊनमध्ये पाण्याची टंचाई थोडं आम्हाला महसूस वाटली. सर्च केलं आम्ही लॉकडाऊनमध्ये. मग आम्ही मित्र मित्र असं इथंच बसलो होतो प्लॅन्टलाच. बसल्यानंतर आम्हाला महसूस झालं की आपल्याला एक काहीतरी नवीन उद्योग करावा आपल्या एरियासाठी आणि काहीतरी एक प्रेरणादायक नवीन उद्योग उभा करून अशी आम्ही सुरुवात केली तिथून लॉकडाऊनमध्ये महसूस झाल्यानंतर. त्यानंतर आम्ही अ, अ, आपल्याकडे जागा होती, बोर होता, सगळे सुविधा होती. पुढं मग आम्ही दोन हजार तेवीस पासून सुरुवात केली याला कामाला. या मशनी सगळ्या ऑटोमॅटिक मशीन घेतल्या, चांगल्या ब्रँडच्या घेतल्या, एकदम म्हणजे काम करायला सुरळीत होण्यासाठी. आणि आपण अ, जास्तीत जास्त कुठवर जास्त अ, पोहोचता येते त्या हिशोबाने आपण सारी ट्रान्सपोर्टिंग सगळ्या गोष्टी हे सगळं अभ्यास करून आम्ही ह्या कामाला लागले. लागल्यानंतर मग नाव काय घ्यायचं हे सूचित पडलं आम्हाला. आम्हाला एक SONTEK नाव असं थोडं ऍक्टिव्ह वाटलं आणि कोणाकडं सर्च करून बघितलं आम्ही की बाबा SONTEK नाव कोणाकडं नोंद नाही या रजिस्टर नाही. मग आम्ही अ, SONTEK नाव सुचवलं, फायनली केला. फायनल केल्यानंतर मग त्याला आपण रजिस्टर केला, त्याला लायसनमध्ये कन्वर्ट केला. त्यानंतर आपण अ, पुढं लागल्या प्लॅन्टच्या कामात. दोन हजार तेवीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आमचं सगळं पूर्ण तयारी झाली. म-, मशीन आणणे, इन्स्टॉलेशन करणे, आर ओ मशीन आणणे, इन्स्टॉलेशन करणे, ब्लोईंग मशीन आणणे, इन्स्टॉलेशन करणे, लॅबचे सगळे काम करून घेतले, फूड लायसनचे पूर्ण काम करून घेतले. पूर्ण झाल्यानंतर मग आम्ही पंधरा तीन दोन हजार पंचवीसला ओपनिंगची तारीख ठरवलं आमची. ठरवल्यानंतर मग आम्ही भव्य दिव्य एकदम जल्लोषमध्ये ओपनिंग पण केले. केल्यानंतर आमची तिथून सुरुवात झाली SONTEK ॲक्वासोबत. पूर्ण चार राज्यामध्ये आज आपलं SONTEK ॲक्वा पाणी पोहोचता करण्यात योग्य मार्गदर्शन भेटलेलं आहे आपल्यासोबत. आणि बऱ्यापैकी आम्ही ज्या ज्या ठिकाणी माल दिलं त्या त्या ठिकाणी आम्हाला एवढा प्रतिसाद खूप छान भेटतोय की बाबा अं, पाणी पिल्यानंतर सगळ्यांना अं, एक रिफिल महसूस होते की बाबा SONTEK पाणी खरंच चांगलं आहे आणि शुद्ध पाणी, निरोगी जीवन आमचं हे तत्व आहे. लॉकडाऊनमध्ये काय होतं माहित आहे का, शुद्ध पाण्यावर जास्ती लोकांचे भर होते, कारण की कुठल्या पाण्यानं काय होईल, कशा पद्धतीनं कोरोना रोग जोडेल आणि कसे कसे किती क्लिअरिटी, किती स्वच्छतेकडे सगळेजण वळले, त्यावर आम्ही लक्ष ठेवून शुद्ध पाणी निरोगी जीवनाकडे आम्ही वळले. वळल्यानंतर आम्हाला चांगले प्रतिसाद पण आता चालू आहे. आमचं एकच तत्व आहे, SONTEK पाणी ॲक्वा जल म्हणजेच उद्याचे आहे कल. हे आम्ही डोक्यामध्ये एक माइंड सेट करून सनी चांगल्या कामाला लागलो आहे.
सर, आज आपण उदगीर सारख्या ठिकाणी ब्रँड एवढं मोठं तयार केला, ते जगभर जाते आणि यासाठी कर्मचारी जे कुशल कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्याची म्हणजे कशी आपण आयोजन केले किंवा त्यांचं नियोजन वगैरे झाले?
बघा, आता आपल्या इथं ग्रामीण भागामध्ये जे लोक लॉकडाऊन पासून विस्कळीत झाले होते की बाबा बऱ्याच मोठमोठ्या सिटीमध्ये जाऊन काम करत होते ते लोक, त्या लॉकडाऊन मध्ये ज्यावेळेस त्यांना की सगळ्यांनाच गावाकडे परत यावं लागलं, आल्यानंतर बरेच लोक कामावर रिटर्न नाही गेल्यामुळं बरेच लोक आपणाला इजीमध्ये येऊ लागले, भेटू लागले. आणि आज तीस ते पस्तीस लोकांचा स्टॉप आहे माझ्याजवळ आज कामासाठी. आणि आज बऱ्यापैकी ज्या आपल्या आपल्या भागातून आपल्या आपल्या एक लोकांना काम भेटतं म्हणजे आनंदाची गोष्ट आहे. सगळ्यांना एक रोजगार मिळाला, सगळे एक आनंदी फीलमध्ये आहेत आणि त्यांच्या ज्या काही गरजेनुसार आपण चांगल्या काही ठराविक चांगल्या पगारी ठरवून त्यांना आपण काम चांगल्या पद्धतीनं देतोय. तीस ते पस्तीस लोक आज आपल्याजवळ काम करते.
आपला जो ब्रँड आहे तो आज देशातल्या चार राज्यामध्ये जातोय आणि या माध्यमातून एक शुद्ध पाण्याचा तर आपलं पाजण्याचा मनोदय आहे. लोकांना काय आव्हान कराल आपण की आपलं पाण्याच्या संदर्भात?
आव्हान म्हणजे कसं की आता आपण चार राज्यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा आणि तेलंगणा, आता एवढ्या आपण चार राज्यामध्ये तर चांगल्या पद्धतीनं पाणी पोहोचवायचं काम व्यवस्थित ठेवलेलं आहे. आता इथून पुढं पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाण्याची आमची उमेद आहे. जगभरामध्ये पण होईल आपलं पुढं पुढं एक दोन वर्षामध्ये. त्या तयारीनंच आम्ही स्टॉक तयार ठेवणं चालू आहे.
नागरिकांना काय आव्हान करा कराल?
सगळ्यांनी SONTEK पाण्याकडे प्यावे आणि त्याची क्वालिटी बघावे. त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात येईल खरोखर SONTEK ॲक्वा जल म्हणजे उद्याचे कल एक खूप सुंदर आहे. आणि पाणी जे स्वच्छ स्वच्छ पाणी निरोगी जीवन हे तर खरोखरच सगळ्यासाठी जीवनामध्ये चांगलं आहे. कारण काय, अर्धे रोग तर बघा पाणी आणि आपल्या खाण्याच्या याच्यावरूनच आवर्जून वाढले जातात. तुम्ही.
नक्कीच सर, आपल्या या पाण्यामध्ये जे काही शरीरासाठी आपल्या आवश्यक असतात ते साधारण पाणी आपण जे पित असतो दररोज, जे जे सोर्स असतो, विहीर, तळे, नदी, इतर कुठल्याही ठिकाणावर आपण जे नळाच्या पाण्यातून पाणी जे पितो, या पाण्यामध्ये जे खनिजाचे प्रमाण असते, जे खनिज आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात, त्याचं जे प्रमाण असतं त्याचं प्रमाण हे कमी जास्त प्रमाणात असतं. पण ते आपल्या शरीरासाठी प्रमाण कमी जास्त होऊ नये, अगदी योग्य प्रमाणामध्ये आपल्या शरीरात घटक गेले पाहिजेत आवश्यक ते, यासाठी आपल्या SONTEK ॲक्वा या पाण्यामध्ये सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम आणि प्रमाण जे आहेत हे योग्य प्रमाणात त्या ठिकाणी समावेश केलेले आहेत. सोबतच जे शरीरासाठी आवश्यक जे ऑक्सिजन आहे त्याचेही प्रमाण पाण्यामध्ये अगदी विरघळलेले योग्य प्रमाणात आहे, जेणेकरून त्या पाण्याचे जे शेल्फ लाईफ जे आहे ते जास्त काळ टिकली पाहिजे आणि त्यासोबतच आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे. आणि आपण दैनंदिन व्यवहारामध्ये जे पाणी पितो या त्या पाण्यामध्ये आणि SONTEK ॲक्वा या पाण्यामध्ये खूप काही बराच काही फरक आहे, जेणेकरून शरीरासाठी खूप आवश्यक असे घटक या ठिकाणी समावेश केलेले आहेत. म्हणूनच SONTEK ॲक्वाचं जे ठिकाणी जे उद्देश आहे मुख्य, जे की शुद्ध जीवन, शुद्ध पाणी आणि निरोगी जीवन हा मुख्य स्लोगन या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे. म्हणूनच SONTEK ॲक्वा जल हा उद्याचा आहे कल.